नमस्कार. आज डेथ ऑडिट कमिटीचे चेअरमन श्री डॉक्टर सुपे, त्याचबरोबर टास्क फोर्सचे चेअरमन डॉक्टर ओक आणि सार्वजनिक आरोग्य विभागाचे सर्व अधिकारी यांची बैठक महत्त्वाची झाली, ज्यामध्ये प्रामुख्याने दिवाळी आणि दिवाळीनंतर होऊ घातलेला आता थंडीचे दिवस आणि त्यामुळे युरोप खंडामध्ये आलेली जी दुसरी लाट आहे त्या पद्धतीची संभाव्य दुसऱ्या लाटेची पूर्वतयारी कशी करता येऊ शकेल या संदर्भात चर्चा झाली, ज्यामध्ये महत्त्वाचा म्हणजे एक चार मुद्दे महत्त्वाचे निर्णय त्यामध्ये घेण्यात आलेले आहेत. एक, आज जी काही चालत असलेली जी टेस्टिंग आहे, I C M आरचे जे सूचना आहेत त्यामध्ये कुठेही खंड पडू द्यायचा नाही, ॲग्रेसिव्हली टेस्टिंग करायची आणि ऑप्टिमम कॅपॅसिटी युटिलायझेशन आपल्या टेस्टिंग कॅपॅसिटीची जी राज्यामध्ये आहे पाचशे टेस्टिंग युनिट फॅसिलिटीज आहेत त्या सगळ्यांची वापर करायचा. नंबर दोन, त्यासाठी लागणारा सगळ्यात महत्त्वाची पूर्वतयारी म्हणजे ट्रेसिंग करणं आणि त्यामुळे ट्रेसिंगच्या दृष्टिकोनातून आपण मोठ्या पद्धतीनं एकास वीस या पद्धतीनं ट्रेसिंग करणं आणि खास करून ज्यांना सर्वेक्षण म्हणजे सर्वेक्षण करण्यासाठीची जी महत्त्वाची बाब आहे की ज्याच्यामध्ये फिजिशियन्स आहेत की ज्यांच्याकडे ताप आल्यानंतर लोक येऊ शकतात, लक्षणं असतील तर तर त्यांनी सुद्धा पटकन सांगितलं पाहिजे आणि त्यांच्या टेस्टिंग्स करून घेतल्या पाहिजे. त्याचबरोबर प्रामुख्याने I L I म्हणजे आता थंडीच्या दिवसामध्ये इन्फ्लुएन्झा लाईक जे काही इलनेस आहे या सगळ्या I L आयच्या सर्वेजसुद्धा व्यवस्थित झाल्या पाहिजे, जेणेकरून या दुसऱ्या लाटेमध्ये अशा पद्धतीच्या पूर्वतयारी जर केली तर त्याला अधिक चांगल्या पद्धतीनं आपल्याला उपयोग होऊ शकेल. नंबर तीन, संभाव्य जे सुपर स्प्रेडर्स आहेत म्हणजे जे पोटेन्शियल सुपर स्प्रेडर आहेत की ज्याच्यामुळे ज्यांचा लोकसंपर्क जास्त आहे, मग असे लोक म्हणजे छोटे व्यावसायिक असतील, त्यानंतर घरी सेवा देणारे जे लोक आहेत, दुधाचे असेल, पाण्याचे असेल, वेगवेगळ्या भाजीपाल्याचे असतील किंवा पेपरवाला असेल, या सगळेजण खूप जनसंपर्क असतात. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे सार्वजनिक ट्रान्सपोर्ट व्यवस्थेमध्ये काम करणारे लोक, हमाल मजदुरी करणारे लोक यांचा संपर्क खूप असतो, यांना सुद्धा आपण खूप मोठ्या पद्धतीनं तपासणी केली पाहिजे असंही या कमिटीमध्ये ठरण्या ठरवण्यात आलं आणि त्यांच्याकडे अधिक प्रॉपर मॉनिटरिंग करून त्यांची काळजी घेतली पाहिजे, तपासणी केली पाहिजे, जेणेकरून संसर्ग वाढू नये. आणि चौथा महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे प्रिपेअर्डनेसचा, की जर समजा आपल्याकडे संभाव्यता कमी वाटते जी फ्रान्स, यू के आणि अमेरिका या ठिकाणी जी दुसरी लाट आली आणि खूपच मोठ्या पद्धतीनं त्या ठिकाणी लोक इन्फेक्ट झाले, संभाव्यता आपल्या भागात कमी वाटते, परंतु जर आपण काळजी घेतली नाही, साधारणपणे जी काळजी घेण्याचा विषय त्याच्यामध्ये एस एम एस म्हणजेच social distancing, mask, sanitize hands हा जो आपली त्रिसूत्री ही जर पाळली नाही तर मात्र दिवाळीची असलेली आपली गर्दी, आपला उत्साह आणि यामुळे जर आपण नियम तोडले तर मात्र संसर्ग वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण दोन गोष्टी होतील, एकतर खूप मोठ्या पद्धतीनं आपली ही जर नियमाचा वेगवेगळ्या उत्सवांमुळे किंवा वेगवेगळ्या आपल्या दिवाळीसारख्या मोठ्या सणामुळे होत असलेली गर्दी आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये थंडी, कारण थंडीमध्ये शेवटी व्हायरसचं मल्टिप्लिकेशन होण्याची संभावना वा वाढू शकते आणि त्या दृष्टिकोनातून आज ही जर गोष्ट काळजी घेतली तर योग्य, अन्यथा जर वाढलं तर मग काय काय तयारी करावं लागेल. तर मग प्रामुख्याने आज आपल्याला प्रिपेअर्डनेसच्या माध्यमातून, तयारीच्या माध्यमातून खाजगी बेड्स, हॉस्पिटलचे जे बेड्स आहेत ते एटी ट्वेंटी आपण ठेवलेलेच आहेत. ज्या जिल्ह्यामध्ये एखाद्या वेळेस खूपच कमी संख्या आता झालेली असेल त्या ठिकाणी प्रशासनाने स्थानिक लेवलला निर्णय घेऊन हा ऐंशी वीसचा पन्नास टक्के करायला हरकत नाही नॉन कोविड ॲक्टिव्हिटी वाढवण्याच्या दृष्टीनं. परंतु नुसतं तेवढंच नाही, त्याला लागणारे व्हेंटिलेटर्स, त्याला लागणारे अन्य गोष्टी, ह्या सगळ्यांची संसाधनाची म्हणजे औषधी, इंजेक्शन सगळे आपल्याजवळ पूर्ण तयार आहोत. आपण दुसऱ्या लाटेच्या संभाव्य जो काही धोका असू शकतो त्याची पूर्वतयारी सुद्धा आपण पूर्ण केलेली आहे. आपण एवढ्यावरच थांबून चालणार नाही, तर ट्रेनिंग जो काही भाग आहे तो सुद्धा मोठ्या पद्धतीनं आपल्याला द्यावा लागेल आणि अन्य ज्या काही बाबी आहेत त्यात अधिक लक्ष घालून मला असं वाटतं की यामध्ये प्रामुख्याने दिवाळी तोंडावर लक्षात घेऊन, थंडी तोंडावर लक्षात घेऊन आपल्याला एक लक्षात घ्यावं लागेल की दिवाळीला यावेळेस फटाके मुक्त दिवाळी आपल्याला कशी साजरी करता येईल ही मानसिकता आतापासून ठेवणं गरजेचं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय कॅबिनेटला सुद्धा मी याबाबतचा आग्रह धरणार आहे की शक्यतो फटाक्यांच्या धुरामुळे ज्या ज्या टॉक्सिसिटी खूप असते आणि थंडीमुळे तो धूर ती वर जाऊ शकणार नाही आणि त्यामुळे श्वसनाला अधिक जास्त बाधा निर्माण होऊ शकतो आणि त्यामुळे अधिक काळजी या संदर्भातली घेतलेली बरी, यासाठीच ही व्यवस्था किंवा हा नियम या दिवाळीच्या हद्दीपर्यंत कर करण्याच्या अनुषंगाने आग्रह माझा निश्चित प्रकारे राहील. त्याचबरोबर जे काही मृत्यू दर कमी करायचा आहे. त्या मृत्यू दर कमी करण्याच्या दृष्टिकोनातूनही दोन तीन महत्त्वाचे निर्णय झाले. आज जे काही मागच्या सात आठ महिन्यातलं आपला जो अनुभव आहे त्या अनुभवाच्या माध्यमातून ज्या tier two tier three city आहेत, छोटे टाउन्स आहेत की जिथे खूप ट्रेंड इंटेन्सिव्हिस्ट नाही आहेत, तज्ज्ञ डॉक्टर नाही आहेत, विशेषज्ञ नाही आहेत, अशा ठिकाणी आपल्याला ट्रेनिंगवर अधिक भर द्यावा लागेल असं कमिटीमध्ये ठरलं. आणि त्यामुळे ट्रेनिंगसाठी सिम्युलेशन मॉडेल जे असतं, सिम्युलेशन लॅब्स ज्या असतात त्या माध्यमातून आपण नर्सेसला ट्रेनिंग देणं, डॉक्टर्सला ट्रेनिंग देणं आणि टेली I C यूचा अधिक जास्त वापर करणं यावर अधिक भर द्यावा असंही ठरलं. दुसरं महत्त्वाचं, स्टँडर्ड ट्रीटमेंट प्रोटोकॉल जो टास्क फोर्सनी दिलेला आहे त्याचा अत्यंत तंतोतंत वापर करणं, जेणेकरून जर राईट टाईम आणि राईट डिसिजन्स घेण्यात आलं तर मृत्यूदर कमी होऊ शकतो. आणि इन्स्टिट्यूशनल डेथ ऑडिट कमिटी ही असलीच पाहिजे, प्रत्येक हॉस्पिटलला असली पाहिजे, प्रत्येक मृत्यूचा कारणे हे त्या हॉस्पिटलनी दिलेच पाहिजे आणि त्यावर डिस्ट्रिक्ट ऑडिट कमिटी आणि स्टेट ऑडिट कमिटीनी सुद्धा लक्ष घातलं पाहिजे आणि त्यातून बोध घेऊन पुढे हे मृत्यू होऊ नयेत या दृष्टिकोनातून सुद्धा काळजी घेतली पाहिजे. अशा पद्धतीच्या या दोन्ही कमिटीच्या किंवा दोन महत्त्वाच्या विषयांवर आपण त्या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेले आहे.